तलवार तर सर्वांच्याच हातात होती, ताकद तर सर्वांच्याच मनगटात होती, पण फक्त स्वराज्य स्थापनेची इच्छा माझ्या शुभाच्याच मनात होती, फक्त माझ्या शुभाच्याच मनात होती. आज 19 फेब्रुवारी आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. छत्रपती शिवाजी महाराज शूरवीर व पराक्रमी राजा होते. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आईचे नाव जिजाबाई व वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. छत्रपती शिवाजी महाराज यांनी हिंदवी स्वराज्याचे स्वप्न साकार करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती. छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या 15व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. आणि 65 किलोची तलवार वागवतो, त्याचं नाव यसाजी. 2000 शत्रूशी एकटाच झुंजतो, त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी शत्रूशी झुंजत राहतो, त्याचं नाव तानाजी. 8 तासात घोडा दिल्लीवरून पुण्यापर्यंत पोहोचवतो, त्याचं नाव संताजी. शत्रूच्या छावणीत घुसतो आणि छावणीचा मुकुट तोडून आणतो, त्याचं नाव धनाजी. आणि धान्या वाघाच्या सामोरे जातो आणि त्याला उभा फाडतो, त्याचं नाव संभाजी. आणि या सर्वांना एकत्रित घेतो आणि स्वराज्याचे तोरण बांधतो, त्याचं नाव शिवाजी. श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.